विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देतानाच या नव्या पिढीला आपल्या ओजस्वी, तेजस्वी आणि तपस्वी भारतीय संस्कृती परंपरेची, त्याचप्रमाणे ऐतिहासिक वारशाची ओळख करून द्यायला हवी. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून पुण्यातील सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त यंदा प्रथमच महिनाभर Suryotsav या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यासाठी विविध उपक्रम घेतले जात आहेत. विकसित भारत साकार करण्यासाठी नव्या पिढीने कसे योगदान द्यावे याविषयी विचारमंथन होत आहे, असे प्रतिपादन सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक Dr. Sanjay Chordiya यांनी पत्रकार परिषदेत केले. Suryotsav दोन हजार पंचवीस या विशेष महोत्सवाच्या निमित्ताने प्राध्यापक चोरडिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी संचालक प्रशांत पितालिया, सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य केतकी बापट आदी उपस्थित होते. प्राध्यापक चोरडिया म्हणाले, विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. विविध शाखांचे विद्यार्थी एखाद्या विषयावर कशाप्रकारे विचार करतात, वेगवेगळ्या संस्थांमध्ये कोणत्या प्रकारे ज्ञान दिले जाते याबाबत जाणून घेणे गरजेचे आहे. त्यातून ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या जातील. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात किल्ले बांधणी कशी झाली, ऐतिहासिक स्थळे कशाप्रकारे निर्माण केली गेली, कोणते तंत्रज्ञान वापरले गेले, एन डी ए आणि संरक्षण दलांमध्ये कोणत्या करिअर संधी आहेत, या आणि अशा अनेक विषयांची ओळख विद्यार्थी जाणून घेत आहेत. मान्यवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन, प्रत्यक्ष भेटीतून विद्यार्थी ज्ञानार्जन करत आहेत. त्यातून ते अधिक समृद्ध होत आहेत.
नमस्कार, मी professor doctor Sanjay B Chordiya, founder president and chairman, Suryadatta Education Foundation आणि माझ्या सहकारी इथे बसलेले आमच्या लॉ कॉलेजच्या प्रिन्सिपल प्रोफेसर डॉक्टर केतकी बापट आणि आमचे डायरेक्टर पी आर प्रशांत पितलिया या सर्वांतर्फे मी प्रथम सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मनापासून अभिनंदन करतो. आजची ही जी प्रेस कॉन्फरन्स होती ती नवीन वर्षाचं सर्वांचं एक स्वागत, मकर संक्रांतीच्या निमित्ताने भेट आणि आता आपला जो रिपब्लिक डे आहे सव्वीस जानेवारीला आहे आणि सात फेब्रुवारीला आमचा जो वर्धापन दिवस आहे, त्या हिशोबाने एक महिनाभर आपण Suryotsav two thousand twenty four twenty five हा जो एक महिनाभराचा कार्यक्रम सात जानेवारीपासून ते सात फेब्रुवारीपर्यंत आयोजित केलेला आहे. जेव्हा मी चोवीस पंचवीस म्हणतो म्हणजे ते अकॅडमिक इयर पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतो आहे. तर चोवीस पंचवीस बॅचला आणि पूर्वीच्या बॅचला जी आत्ता मुलं सेकंड इयर, थर्ड इयर, फोर्थला इयरला आहेत त्या सर्वांकरता आणि आमच्या शिक्षक आणि शिक्षिकांकरता आणि अल्युमिनायकरता आम्ही वेगवेगळे उपक्रम यावर्षी गेले राबवायला सुरुवात केलेली आहे सात जानेवारीपासून. त्याच्यामध्ये मुख्य विचार आहे की इंडियन नॉलेज सिस्टीम.
भारतीय संस्कृती, तेजस्वी, ओजस्वी आणि तपस्वी भारत याच्याबद्दल मुलांना आपल्या पूर्वजांनी, मग ते इस इसवी सनापूर्वी, बी सी पूर्वी असो, मागील सातशे आठशे वर्ष पूर्वीचे असो, शिवाजी महाराजांच्या काळात असो किंवा ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य आपण आपल्या स्वातंत्र्य सेनानींनी कसं मिळवलं ते असो, किंवा ॲज ऑन टुडे काय ज्या चांगल्या डेव्हलपमेंट कशा केल्या आहे, त्याच्यामागे हेतू काय, भारताला विकसित राष्ट्र जे काय दोन हजार चोवीसपर्यंत करायचं आहे त्याच्याकरता प्रत्येक मुलाची त्याची काय वैयक्तिक जबाबदारी असली पाहिजे आणि जुनी संस्कृती जोपर्यंत ते समजणार नाही, त्याचं महत्त्व जोपर्यंत ते समजणार नाही तोपर्यंत हे शक्य नाही आहे. तर याच्याकरता आपण किती वर्ष जगतो याच्यापेक्षा किती वर्ष with high emotional quotient, with passion, enthusiasm जगतो आणि किती कॉन्ट्रीब्यूट करतो for nation building by self development, by creating employment, by म्हणजे तुम्ही स्टार्टअप सुरू करा, व्यवसाय सुरू करा, फ्रीलान्सिंग सुरू करा, लाईफलॉंग एज्युकेशन सुरू करा, एन जी ओमध्ये जा आणि परदेशी कंपन्यांमध्ये काम करा, सरकारी कंपन्यांमध्ये काम करा. त्याच्याकरता काय काय आवश्यक आहे. मग डी ॲडिक्शन रिलेटेड आम्ही परत मुलांना त्याचे सेशन्स अरेंज करत आहोत. गडकिल्ल्यांच्या विषयी मार्गदर्शन केलं, स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी सेशन्स आयोजित केलेले आहेत. आणि मग बरेचसे yoga for everyone, meditation hall किंवा सायलेन्स झोनमध्ये बसणं, being with your own self, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर सिरीज आम्ही आता अरेंज केले. आज दत्ता कोहिनकरांचा आहे माइंड पॉवर ट्रेनिंग करता. अशा विविध प्रकारचे सेशन्स महिनाभर आणि व्हिजिट्स, जसं एन डी एला आमच्या तीन व्हिजिट झाल्या आत्तापर्यंत, शाळेच्या, लॉ, नंतर फिजिओथेरपी कॉलेजच्या, फार्मास्युटिकल कॉलेजच्या, आणि रिसेंटली आमची लॉ कॉलेजची मुलं ग्लोबल स यूथ समिटला गेले होते, तिथं जगभरातून मुलं आलेली होती. तर असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे, नंतर काही धार्मिक स्थळांना भेटी, नंतर ब्रह्माकुमारीजला आमची मुलं जाणार आहेत, त्यांचे सेशन्स रेग्युलर ऑन पॉझिटिव्हिटी होतात. चोवीस तारखेला आमच्याकडे ब्रह्माकुमारीचे प्रमुख येऊन त्यांचं स्त्री शक्तीकरणाविषयी बोलणार आहेत. आणि थोडक्यात आजच्या काळात नंतर सायबरविषयी बरेचसे bavdhan पोलीस स्टेशनवाल्यांनी बरेचसे सेशन्स आमच्याकडे कंडक्ट केले. आपल्याकडे सायबर कोर्स आहे, त्याच्यामधनं मधनं आपण गेस्ट लेक्चर्सना बोलवत आहोत. आणि प्रत्येकाला म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ his discipline या सगळ्या वेगवेगळ्या कोर्सेसचं आपण त्यांना वेगवेगळ्या सेशन्सचं, वेगवेगळ्या व्हिजिटची अपॉर्च्युनिटी देणार आहोत, दिलेली आहे आणि पुढील सात फेब्रुवारीपर्यंत देणार आहोत.
असे सांगून चोरडिया पुढे म्हणाले, संस्थेच्या स्थापनेपासूनच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यावर सूर्यदत्तने नेहमी भर दिला आहे. यंदा सूर्यदत्तला सव्वीस वर्षे पूर्ण होत आहेत. प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना केवळ वर्गात शिक्षण न देता त्यांना प्रत्यक्ष ज्ञान देणे आवश्यक आहे. बदलत्या काळात भारतीय संस्कृती आपण जपली पाहिजे. या दृष्टीने समाजातील तज्ज्ञ व्यक्तींचे विचार विद्यार्थ्यांना समजण्यासाठी व्याख्यानांच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहेत. मुले किंवा मुली चुकीच्या गोष्टीला बळी पडू नयेत. त्यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी योग, प्राणायाम, ध्यानधारणा आणि कराटे प्रशिक्षण देण्यात येते. स्टार्टअपचे बीज शालेय जीवनापासूनच रुजावे याकरता आम्ही काम सुरू केले आहे.
सध्या विभक्त कुटुंब व्यवस्था यामुळे वृद्धाश्रमांची संख्या वाढत आहे. त्यामुळे घरात एखादी गोष्ट समजून सांगणारे ज्येष्ठ राहिलेले नाहीत. त्यासाठी विद्यार्थ्यांचा ज्येष्ठांशी संवाद कार्यक्रम आयोजित करतो. वृद्धाश्रमाऐवजी सेवाश्रम असायला हवेत. त्यासाठी भारतीय संस्कृती, एकत्रित कुटुंब पद्धती, संस्कार, मूल्यांची जपणूक या गोष्टी नव्या पिढीमध्ये रुजायला हव्यात, असेही Dr. Sanjay Chordiya यांनी यावेळी नमूद केले.
स्पॅन वाढावा आणि भारतीय संस्कृती त्यांच्यामध्ये रुजवावी याच्याकरता along with the regular education as per the university syllabus हे आम्ही value added modules, value added sessions, value added व्हिजिट्सच्या माध्यमातून Suryotsav दोन हजार चोवीस पंचवीस हा आम्ही साजरा करत आहोत. आणि त्यानिमित्ताने जास्तीत जास्त मुलांना आणि त्यांच्या रिलेटेड विद्यार्थी मित्रांना, मैत्रिणींना किंवा ते ज्या स परिवारात राहतात त्यांना याचा जास्तीत जास्त वर्ड ऑफ माउथ जावं, जेणेकरून सर्व भारतीय संस्कृती आपल्याला शिकायलाच पाहिजे अशी त्यांची भावना निर्माण व्हावी. आणि instead of going to mall or some watching some movies which are unexpe which are not relevant for building their career, कारण प्रत्येक आयुष्याचं जे काही लिमिटेड आवर्स दिलेले आहेत ते फक्त चांगल्या कामाकरता वापरले पाहिजे, जी आपली लाईफ टाईम ॲसेट आहे. मग त्या अशा कामाकरता वापरले, अशा ठिकाणी ते गेले, अशा ठिकाणी व्हिजिट केल्या की ज्याचा त्याच्या करिअरशी काही संबंध नाही आहे, अशा ठिकाणी न जाता आपला करिअर बेनिफिटला ऑर्गनायझेशनमध्ये जॉब लागला किंवा स्वतःचा बिझनेस सुरू केला तर तो वाढवण्याकरता कसा फायदा होईल, एथिकल व्हॅल्यूज कशा वाढतील आणि आपल्या पूर्वजांनी त्याच्याकरता काय केलेलं आहे. कारण आता न्यूक्लिअर फॅमिली होत चालली, त्याच्यामुळे ते शक्य नाही आहे. तर एज्युकेशन इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही ही जबाबदारी घेत आहोत आणि त्याच्याकरता चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. नंतर मुलांकडनं आम्ही त्याचे हँड रिटन रिपोर्ट देखील मागवत आहोत, जेणेकरून त्यांना एक इथे आम्ही आमच्या करिअरच्या वेळेस शिकत असताना इथे व्हिजिट केली होती, हे गेस्ट सेशन अटेंड केलं होतं असं लिहिलं आणि जर पुढं त्याच्याविषयी काही विचारलं तर त्यांना सांगता येऊ शकत नाही, कारण चार वर्षापूर्वीचं, दहा वर्षापूर्वीचं आठवत नाही. तर त्याच्याकरता रिपोर्ट मेंटेन करायला सांगितलं. आणि अशा बऱ्याच गोष्टीत की मी ऑलरेडी दोन तास तुमच्याशी बोललो, तर अशा प्रकारे आम्ही ओव्हरऑल मुलांच्या overall emotional quotient, intelligent quotient आणि पॅशन आणि एन्थुझियाझम कसा वाढवता येईल, अटेन्शन स्पॅन्स कसा वाढवता येईल, फोकस कसा वाढवता येईल, जेणेकरून ते लाईफ जे जगतील आणि काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे समजून जे योग्य आहे तेच त्यांनी काम केलं पाहिजे, जेणेकरून त्याचं करिअर बिल्डिंग आणि करिअर एनहान्समेंट चांगल्या पद्धतीने होऊ शकेल आणि त्याच्यातून इतरांना प्रेरणा मिळू शकेल, अशी आमची इच्छा आहे.
Moshi News NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.